Rashtrawadi Congress अध्यक्ष शरद पवारांचा नातू, उपमुख्यमंत्री अजित पवारांचा पुतण्या, खासदार सुप्रिया सुळेंचा भाचा आणि कर्जत जामखेडचा आमदार. आता ही सगळी ओळख आहे ती म्हणजे रोहित पवार यांची. पवार घराण्यातूनच इतकी मातब्बर मंडळी नातेवाईक असतानाही रोहित पवार ईडीच्या रडारवर आलेत. येत्या बुधवारी म्हणजेच चोवीस तारखेला ईडीनं रोहित पवारांना चौकशीसाठी बोलावलंय, म्हणजे समन्स बजावलंय. पण आपल्याला चोवीस तारखेऐवजी बावीस किंवा तेवीस तारखेला बोलवा अशी विनंती रोहित पवारांनी केली आहे. एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर केलेल्या पोस्टमध्ये रोहित पवारांनी म्हटलंय की ईडीच्या बातमीमुळे राज्यातून अनेकांनी फोन केले, मेसेजेस केले, या सर्वांचे मनापासून आभार मानतो, परंतु काळजीचं काही कारण नाही. कोणत्याही अधिकाऱ्याची चूक नसते, तर ते केवळ आदेशाचं पालन करून त्याचं काम करत असतात, म्हणून त्यांना सहकार्य करणं हे आपलं कर्तव्य आहे. आजपर्यंत सर्वच यंत्रणांना सहकार्य केलंय आणि यापुढेही राहील. म्हणूनच ईडीला विनंती केली आहे की मराठा आरक्षणाचा विषय महत्त्वाचा आहे, राज्यभरातून आंदोलक मुंबईत येत आहेत, या पार्श्वभूमीवर चोवीस तारखेऐवजी बावीस किंवा तेवीस तारखेला चौकशीला बोलवावं, तशी माझी तयारी आहे. मला अपेक्षा आहे की ईडी ही विनंती मान्य करेल. त्यामुळे रोहित पवारांची ईडी चौकशीला सामोरं जाण्याची तयारी असल्याचं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय. तरी आता त्यांना आलेल्या ईडी समन्सवरून राजकारण आणखी तापणार हे निश्चित आहे. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींच्या बातम्या पाहण्यासाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.